नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी 5 वाजता असते. वार मंगळवार, दिनांक 25 नोव्हेंबर 2025. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल 8 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 16 रुपयापासून 25 रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल 11 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 25 रुपयापासून 30 रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल 25 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 30 रुपयापासून 41 रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल 6 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 24 रुपयापासून 35 रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल 22 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 50 रुपयापासून 71 रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल 26 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 40 रुपयापासून 51 रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 27 रुपयापासून 35 रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल 13 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 21 रुपयापासून 30 रुपये किलो. धना हलक्यात हलका माल 30 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 48 रुपयापासून 75 रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 11 रुपयापासून 15 रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल 280 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 570 रुपयापासून 750 रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल 50 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 160 रुपयापासून 200 रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल 440 रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल 610 रुपयापासून 900 रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल 150 रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल 510 रुपयापासून 601 रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल 150 रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल 200 रुपयापासून 280 रुपये कॅरेट. शिमला हलक्यात हलका माल 140 रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल 250 रुपयापासून 470 रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल 100 रुपये ट्रे. चांगल्यात चांगला माल 180 रुपयापासून 200 रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल 25 रुपये किलो. चांगल्यात चांगला माल 31 रुपयापासून 41 रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल 210 रुपये 14 नग. चांगल्यात चांगला माल 260 रुपयापासून 301 रुपये 14 नग. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.